कोकणात आता पावसाळा चालू झाला आहे आणि आत्ता पावसाळा चालू झाला आहे तर आतुरता लागली ती फक्त नांगरणी स्पर्धेची. जर चला तर जाऊया मग आपण कोकणातील पहिलं मैदान नांगरणी स्पर्धेचा अनुभवण्यासाठी. नमस्कार मंडळी, मी Siddhu Humane स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आपलं कोकण. तर मंडळी, आता वाजले सकाळचे 6 आणि बाहेर बघू शकता पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि अशातच आपण निघालो आहे नांगरणी स्पर्धेसाठी. तर आपण आपल्या लाडक्या सोन्याला घेऊन जाणार आहोत ते खेरशेत मैदानाच्या इथे. खेरशेत मैदान हे खूप नामांकित मैदान आहे. तर 100पेक्षा जास्त जोड्यांची नोंद होते. तर पाहूया ह्या वर्षी किती जोड्यांची नोंद होते. इथं तर नामांकित गावठी तसेच घाटी जोड्यांची खूप प्रतिसाद असतो. तर पाहू शकता गावठी जोड्यांचं किती किती जोड्या आलेल्या आहेत या मैदानावर. तसेच लहान लहान मुलं देखील या मैदानावरती आलेले आहेत आणि पाहू शकता. तर मंडळी, नांगरणी स्पर्धेचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड होईल. तर मग आपण भेटूया असाच नवीन व्हिडिओमध्ये. तर जय शिवराय मित्रांनो.